मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आपण डेटा लोड केला आहे. आता आपण त्या डेटापासून मेजरमेंट्स किंवा मेजर्स आणि डायमेन्शन्स काय असतात हे समजून घेऊ. तर इथे डेटा सोर्सच्या बाजूला शीट 1 नावाचं एक ऑप्शन असेल, तिथे आपण क्लिक करूयात. तिथे तुम्ही क्लिक केल्या केल्या जे काही सगळे कॉलम्स आहेत ते दिसतील आणि जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की त्याचा डेटा टाईपसुद्धा दिसेल की ते कॅटेगरिकल आहे, न्यूमरिकल आहे की आणखीन कुठला टाईप आहे. आता तुम्ही जर पाहिलं असेल या फील्ड्समध्ये ऑटोमॅटिकली एक लाईन आली आहे आणि त्या लाईनच्या खाली काही डेटा आहे आणि त्या लाईनच्या वरती काही डेटा आहे. थंब रूल असा आहे, म्हणजे ढोबळमानाने आपण असं मानतो ते लाईनच्या वरती जे काय आहे ते डायमेन्शन आहे. आता डायमेन्शन काय असतं? डायमेन्शन म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट कशाच्या अगेन्स्ट अनालाइज करताय. म्हणजे जसं की माझ्याकडे मुली किती आहेत, मुलं किती आहेत, किंवा लाल रंगाचे ड्रेसेस किती आहेत, काळ्या रंगाचे किती कपडे आहेत, किंवा माझ्याकडे घरं किती आहेत. तर आता या ई कॉमर्सच्या डेटामध्ये डायमेन्शन डेटा कुठला कुठला आहे? Product category, city, country, customer ID, customer name. कारण ह्यातून तुम्हाला फक्त माहिती मिळणार आहे, याच्यात नंबर्स नाही मिळणार आहे. सो जो डेटा तुम्हाला नंबर्स सांगतो, तुम्हाला क्वांटिटी सांगतो किंवा तुम्हाला ॲनालिसिसमध्ये हेल्प करतो, तो डेटा तुमचा मेजर असतो आणि ज्याच्याबद्दल तुम्ही बोलताय त्या डेटाला तुम्ही डायमेन्शन म्हणता. मी जर नुसते म्हटले डिस्काउंट, पण डिस्काउंट कशाचा? कॅटेगरीचा आहे, कंट्री वाईज आहे, कुठल्या कस्टमरला दिले हे नाही कळत. सो हे जे हॅशवाले सिम्बॉल आणि लॉन्जिट्यूड लॅटिट्यूड हे सगळे जे न्यूमरिकल फॉर्मॅटमध्ये जे काही दाखवता येतं त्याला आपण मेजर्स म्हणतो. आणि कॅटेगरिकल डेटाच्या फॉर्मॅटमध्ये, डेट टाईममध्ये आणि जिओ टॅगिंग म्हणजे लोकेशन रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आपण देऊ शकतो ती डायमेन्शनमध्ये येते.